जय महाराष्ट्रवरती Prakash Ambedkar यांची विशेष मुलाखत झाली आहे. या विशेष मुलाखतीमधलं वक्तव्य त्यांचं समोर येते. धर्माधारित आरक्षण ही Nehruंची चूक होती. विशेष मुलाखतीत Prakash Ambedkar बोलले, त्यांचं वक्तव्य.
पहिल्यांदा आपण एक लक्षात घ्या की Nehru ने जे असणारे 1956 साली जी कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट केली रिझर्वेशनच्या संदर्भातलं, तिला असणारा रिलिजियस बेस आणणं हा पहिल्यांदा चुकीचा होता.
जी, बरोबर.
ॲब्सोल्युटली रॉंग आहे ते. ब्रिटिशांच्या काळात सुद्धा जे Reservation 1935 साली आलं
जी,
ते सुद्धा तुम्हाला सर्टन डिसेबिलिटीज होत्या, तुम्हाला धर्माने चा आधार नव्हता, तर तुम्हाला सर्टन डिसेबिलिटीज होत्या आणि त्या सर्टन डिसेबिलिटीज तुम्हाला ओव्हरकम करायच्या असतील तर Reservation त्या काळचं वॉज the only वे की जे शाहू महाराजांनी डेमॉन्स्ट्रेट करून त्याच्या अगोदर दाखवलं होतं आणि म्हणून तो असताना स्वीकारण्यात आला आणि तो नंतर असताना संविधानात स्वीकारण्यात आला.
बिलकुल. बिलकुल. जी.